एक झपाटलेला वाडा. महाराष्ट्राच्या गडकोटांनी वेढलेल्या एका दुर्गम भागात कोंडमळा नावाचं एक गाव वसलेलं होतं. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव निसर्गाने नटलेलं होतं, पण त्याच्या मध्यभागी उभा असलेला पाटलाचा वाडा हा गावकऱ्याच्या दृष्टीने शापित जागा होती. कुणीही त्याच्याजवळ जायचं टाळायचं, कारण स्पष्ट होतं, त्या वाड्यात जो कोणी राहतो तो स्वतःला विसरून जातो. झपाटलेला पाटलाचा वाडा शंभर वर्षापूर्वीचा होता. तीन मजले, भले मोठे पडवी, लाकडी जिने आणि मधोमध एक वडाचे झाड. या वाड्यात आधीचे पाटील धर्माजी पाटील राहायचे. त्यांचा गावात मोठा दबदबा होता. पण एक दिवस अचानक ते गायब झाले. त्यांची पत्नी वेड्यासारखी वागू लागली. त्यांचे कुटुंब नष्ट झालं आणि वाडा ओसाड झाला. पुढची अनेक वर्षे जे कोणी त्या वाड्यात राहायला गेले ते काही दिवसांनी स्वतःचं नाव, कुटुंब, भूतकाळ सगळं विसरून एक विचित्र भाषा बोलू लागायचे. त्यांच्या डोळ्यात एक वेगळी झापड दिसायची. काहीजण तर स्वतःला धर्माजी समजायला लागले. गावकऱ्यांनी या घटनेचं नाव दिलं झपाटलेला वाडा. विक्रम. एका वर्षापूर्वी पुण्याहून एक तरुण संशोधक विक्रम गवळी गावात आला. त्याला भयकथावर अभ्यास करायचा होता. त्याने गावकऱ्याकडून झपाटलेल्या वाड्याबद्दल ऐकलं आणि त्याने ठरवलं, मला तिथेच राहायचं. गावकऱ्यांनी त्याला खूप समजावलं, पण विक्रम आपल्या मतावर ठाम होता. तो वाड्यात गेला. पहिल्या रात्री काहीच घडलं नाही. दुसऱ्या दिवशी त्याने कॅमेरे लावले. रात्री दोन वाजता कॅमेरा अचानक बंद झाला. ती तिसऱ्या दिवशी सकाळी तो गावात उतरला, पण विचित्रपणे तो फारसं काही बोलला नाही. माझं नाव धर्माजी हे त्याचे पहिले शब्द होते. भयावह शोध. विक्रमचा मित्र संदीप गावात आला. त्याला विक्रमचा शोध घ्यायचा होता. विक्रम वाड्यात गेला आणि संदीपने त्याचा मागोवा घेतला. वाड्याच्या आत त्याला जुने कागद, पुरातन वस्तू आणि एक खोल तळघराचं दार सापडलं, ज्यावर येथे मृत आत्मा केंद्र आहे, उघडू नये असा शिलालेख होता. संदीपने हे दार उघडलं. आत एक भिंतीवर बांधलेली जुनी मूर्ती होती. एक विचित्र चेहऱ्याची, डोळे गडद लाल रंगाचे आणि तिच्या भोवती मंत्रांनी लिहिलेल्या आकृत्या. त्या क्षणी संदीपला समजलं की हा वाडा झपाटलेला नाही, तर तो मूर्तीमुळे संमोहित आहे.
गावचा जुना नंदीबाबा नावाचा साधू संदीपला भेटला. त्याने सांगितले, धर्माजी पाटीलनी फार पूर्वी काळी तांत्रिक क्रिया करून त्या मूर्तीला जागृत केलं होतं. त्यांना असीम सत्ता हवी होती, पण ती मूर्ती त्यांना गिळून बसली. आता जो कोणी त्या वाड्यात जातो त्याला ती मूर्ती भूतकाळ विसरायला लावते आणि त्याचं शरीर वापरून तो स्वतःचा आत्मा जिवंत ठेवते. संदीपने त्या मूर्तीचा नाश करायचं ठरवलं. त्या नंदीबाबाने दिलेल्या मंत्राचा आधार घेतला. एका मध्यरात्री तो वाड्यात गेला. हातात एक दिवा, दुसऱ्या हातात मंत्रोच्चार करणारा यंत्र. मूर्तीसमोर उभारून त्याने मंत्र सुरू केले. वाड्यात हलकल्लोळ माजला. खिडक्या आपोआप उघडू लागल्या. झपाटलेल्या विक्रमचा चेहरा वेगळाच होत चालला होता. शेवटी एक तीव्र प्रकाशानंतर मूर्ती तुटली आणि विक्रम बेशुद्ध झाला. वाडा मोकळा, पण आठवणी शिल्लक. विक्रम शुद्धीवर आला, पण त्याला त्या पाच दिवसांची काहीच आठवण नव्हती. संदीपने त्याला सगळं सांगितलं. त्या घटनेनंतर वाडा गावाच्या ताब्यात आला. आता तिथे कोणीही झपाटलं जात नाही, पण गावकऱ्यामध्ये अजूनही भीती आहे. त्या मूर्तीचे तुकडे कुठं गेले? कधी परत ती शक्ती जागी होईल का? झपाटलेल्या वाड्यातील मूळ मूर्तीचा नाश झाल्यानंतर काही वर्षे शांततेत गेली. गावकऱ्यांनी त्या वाड्याचं एक संग्रहालय रूपांतर केलं. संदीप आणि विक्रम पुन्हा त्याच आयुष्यात व्यस्त झाले. पण सत्य असे आहे की ती नेहमी गाडली जाते, पण कधीच नष्ट होत नाही. पुन्हा कोंडमळा गावात तीन वर्षांनी एक नवीन समस्या उद्भवू लागली. गावातले मुलं झोपेत चालायला लागली. काही लहान मुलं त्यांच्या चित्रात एकच विचित्र चेहरा काढायला लागली. लाल डोळे, मोठं कपाळ आणि जिभेवर काही आकृती. शेजारच्या गावात राहणारा एक भटक्या शोधक अनिरुद्ध या गोष्टीचा अभ्यास करायला आला. त्याने वाड्याचे जुने फोटो आणि एक बातमी वाचली. मूर्तीचे तुकडे नष्ट झाले नाहीत, ते गायब झाले होते. अनिरुद्धने पुण्यात जाऊन संदीपची भेट घेतली. संदीप आता लेखक झाला होता आणि झपाटलेला वाडा नावाचं पुस्तक लिहित होता. त्याने अनिरुद्धची गोष्ट ऐकली आणि लगेच विक्रमला फोन केला. विक्रम आता एक मानसोपचार तज्ज्ञ झाला होता.
पण एक विचित्र गोष्ट, त्याला अजूनही वाड्याच्या त्या दिवसाचे अंधुक स्वप्न पडत होते. ते तिघे पुन्हा गावात परतले. त्यांनी वाड्याच्या तळघरात तपास केला. एका जुन्या भिंतीच्या पाटीखाली त्यांना एक लाकडी पेटी सापडली. त्यात पाच तुकडे होते. मूळ मूर्तीचे ते तुकडे साधे दिसत होते, पण विक्रमला त्यांना हात लावताच धक्का बसला. त्याला पुन्हा जुनं वाड्याचं दृश्य दिसलं. धर्माजी पाटलांची सत्तेची लालसा आणि मूर्तीचं जागृत होणं त्यांना कळून चुकलं. मूर्तीचे हे तुकडे वेगवेगळ्या घरामध्ये गेल्याने ती शक्ती हळूहळू परत जागी होत आहे. गावात पुन्हा विचित्र घटना होऊ लागल्या. वाड्याजवळ झाडावर प्राचीन आकृती कोरल्या गेल्या. एक वृद्ध रात्रभर झोपेत मंत्र बोलताना आढळला आणि एका महिलेने आपलं नाव धर्माई असल्याचं सांगितलं. सर्व गोष्टी परत मूळ शक्तीकडे वळत होत्या. संदीपनं ठरवलं, तुकडे पूर्ण नष्ट करायचे, पण त्यासाठी त्यांना एक पुरातन तांत्रिकाचा शोध घ्यावा लागतो. बैलस्वामी नावाच्या एका साधूचा, जो आता पश्चिम घाटात राहत होता. बैलस्वामीने त्यांना सांगितलं की मूर्तीला नष्ट करता येणार नाही, पण तिचा वायविक आत्मा एका विशेष यज्ञाने कैद करता येईल. पूर्ण पौर्णिमेच्या रात्री वाड्यात यज्ञ सुरू झाला. संपूर्ण वातावरण भयंकर होते. कोंडमळा गाव थांबलं होतं. जवळजवळ एक तास मंत्र सुरू होते. शेवटी मूर्तीचे तुकडे धगधगू लागले. पुन्हा एकदा विक्रम जमिनीवर कोसळला आणि एक विचित्र गोष्ट घडली. विक्रमच्या तोंडातून मूर्तीने बोलायला सुरुवात केली. माझ्या अधू तुकड्यांनी मला रोखलं, पण माझा अखेरचा अंश अजून शिल्लक आहे. मी परत येईल. शांतता की वादळ हे कळायला मार्ग नव्हता. तुकडे तुकडे झाले, त्याची राख झाली. यज्ञ पूर्ण झाला. गावात शांतता आली. वाडा पुन्हा बंद करण्यात आला. संदीप, विक्रम आणि अनिरुद्ध गाव सोडून गेले. पण गावातल्या एका मुलाच्या हातात एक खेळणं सापडलं. त्यावर लाल डोळ्याची छोटी मूर्ती कोरलेली होती. कोंडमळा गाव पुन्हा शांत झालं होतं, किंवा तसं वाटत होतं. मूळ मूर्तीचे तुकडे झाले, राख झाले आणि वाडा बंद झाला. संदीप, विक्रम आपापल्या आयुष्यात परतले होते, पण शेवटचा तुकडा अजूनही जिवंत होता. खेळण्यात मिसळून गावात पोचला होता. गावातील सात वर्षाचा मुलगा सुमेध बाजारातून मिळालेले खेळणं घरी घेऊन आला.
एक छोटी मातीची मूर्ती, जिच्या डोळ्यात लाल रंग भरलेला होता. पहिल्या रात्री त्याने ती पलंगाजवळ ठेवली. त्याचं त्याच रात्री सुमेध उठून घराबाहेर गेला आणि वाड्याजवळ जाऊन शांतपणे बसून राहिला. सकाळी आईबाबांना वाटलं झोपेत चालला, पण पुढच्या काही दिवसात सुमेध वेगळंच बोलायला लागला. त्याच्या चित्रामध्ये पुन्हा तीच आकृती, तीच मूर्ती. गावातील बाईकडून बातमी पोचली, वाडा उघडला गेला. ही बातमी संदीपपर्यंत पोचली. त्याने विक्रम आणि अनिरुद्धला पुन्हा बोलावलं. या तिघांचं मन सांगत होतं, हे शेवटचं युद्ध आहे. जर आज शेवटचा तुकडा नष्ट केला नाही तर ही मूर्ती पुन्हा होईल. त्यांनी गावात परतण्याचा निर्णय घेतला. वाडा आता पूर्वीसारखा नव्हता. तो कुणीतरी उघडला होता आणि आत एक मंत्रांनी लिहिलेला मंडल तयार केला होता. त्यांनी सुमेधचा मागोवा घेतला. एका रात्री सुमेध झोपेतून उठून पुन्हा वाड्यात गेला. यावेळी त्याच्या पाठोपाठ संदीप गेला, कॅमेरा घेऊन. हे दृश्य भयावह होतं. सुमेधने ते खेळणं समोर ठेवलं आणि त्याच्या तोंडून आवाज आला, मी परत आलोय, मी परत आलोय, हे माझं अंतिम रूप आहे. चैतन्य तुकडा सुमेधच्या शरीरात प्रवेश करत होता. अनिरुद्धने आधीच एक यंत्र तयार केलं होतं, स्नायू आणि शब्दभ्रंशक यंत्र. हे मंत्रोच्चाराने संमोहित अवस्थेतील व्यक्तीचा मेंदू आणि आत्मा वेगळं करू शकत होता. पण यंत्र वापरण्याची वेळ आली तेव्हा सुमेधच्या शरीरातून ती मूर्ती थेट प्रत्यक्ष रूपात दिसू लागली. एकच उद्देश, संपूर्ण शरीर हायजॅक करायचं आणि पुन्हा जिवंत होणं. संदीपनं धैर्य दाखवलं. तो पुढे गेला, यंत्र लावलं. अनिरुद्ध मंत्र म्हणू लागला. विक्रमने मूर्तीवर स्फटिक जल शिंपडलं. मूर्ती वेड्यासारखी किंचाळू लागली. अखेर एक मोठा स्फोट झाला. वाड्याचा अर्धा भाग कोसळला. सुमेध बेशुद्ध होता, पण सुरक्षित. ती मूर्ती नष्ट झाली होती. त्या मंत्रातून बाहेर आलेला चैतक प्रकाश मूर्तीचे अंतिम कण दूर अंतरावर नेऊन गेला. कोंडमाळा गाव शांत झालं. वाडा कायमचा बंद करण्यात आला. संदीपचं पुस्तक पूर्ण झालं, झपाटलेला वाडा, सत्याची राख. विक्रमने मानसोपचार केंद्र सुरू केलं. अनिरुद्धने त्याचा संशोधन प्रकल्प पूर्ण केला. सुमेध आता सामान्य मुलाप्रमाणे खेळतो. ही कथा आपणास आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढच्या कथेत.